देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
आपला एक आगळा वेगळा असा नृत्य प्रकार या ठिकाणी सादर करतील. यामागचा आमचा उद्देश कला ही आपल्या शहरवासियांना तर दिसायलाच पाहिजे, परंतु त्याचबरोबर त्यांची जी नृत्यकला आहे ती इतकी अप्रतिम आहे, अगदी मन मोहून घेणारा असा ते आदिवासी मुलं ते आपले नृत्य या ठिकाणी सादर करतील. त्याचबरोबर कर्नाटकहून आम्ही यावेळेस जवळपास चाळीस पंचेचाळीस लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. केरळहून चाळीस लोक आहेत. त्यांचा जो चंडे वादन आणि नृत्य प्रकार जो आहे साऊथचा, खास करून दोन वर्षापूर्वी त्यातला काही भाग आपण या ठिकाणी आणि त्याचं पुढची आवृत्ती आता या ठिकाणी आपण या वर्षी सादर करणार आहोत. आपल्याला सगळ्यांना किंवा सोशल मीडियामध्ये उज्जैनचं जे झांज आणि डमरू पथक जे आहे ते दोन वर्षापूर्वी आणलं होतं आपण, ते परत आपण या वर्षी या ठिकाणी रिपीट करतो आहोत. तो यश नावाचा जो या ग्रुपचा लीडर आहे तो सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॉप्युलर आहे आणि त्याला बघण्यासाठी सुद्धा आणि जो त्यांचा नृत्य प्रकार असतो किंवा जे काही सादरीकरण असतं ते खूपच सुंदर असतं आणि एनर्जेटिक असतं. तर ते यावेळेस आम्ही खास गणेश भक्तांच्या आग्रहा खातर त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर दिल्लीहून काही पथकं आहेत, जैसलमेर राजस्थानमधून दोन तीन प्रकारचे नृत्य प्रकार या ठिकाणी, त्यात खास करून राजस्थानचा जो कालबेलिया म्हणून जो डान्स असतो त्याचंही पथक आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर काही जे काही आपले सांस्कृतिक विषय आहेत, वारकरी पथक आहे, त्याचबरोबर योगाचं पथक आहे, लावणी हा आपला महाराष्ट्राचा जो एक संस्कृतीचा त्याला आपण भाग म्हणू शकतो, तोही नृत्य प्रकार आपण या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सादर करणार आहोत. अशी विविध प्रकारची पथके या ठिकाणी, त्याच्यात कोळी नृत्य आहे, लेझिम वगैरे हे अनेक प्रकार या ठिकाणी आम्ही या मिरवणुकीत सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश भक्तांना आवाहन करू इच्छितो की जी मिरवणूक उद्या निघणार आहे, गर्दी हा विषय या ठिकाणी आमच्यासाठी काही नवीन नाही, परंतु येणाऱ्यांनी स्वतःची तर या ठिकाणी काळजी घ्यायचीच आहे. त्याचबरोबर आज जे प्रकार या मालेगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात, आता काल परवा सुद्धा आमच्या मंडळाचे एक प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्या अर्धांगिनी असं मंडळाच्या दर्शनासाठी जात असताना अंधाराचा थोडा फायदा घेऊन स्नॅच चेन स्नॅचिंगचा प्रकार काल घडलेला आहे. म्हणजे एवढी गर्दी असून सुद्धा या ठिकाणी म्हणजे चोरांना वगैरे कुठल्याही प्रकारची या ठिकाणी आता भीती उरलेली नाही, असे चित्र या संपूर्ण मालेगाव शहरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. म्हणून माझ्या माता भगिनींना विनंती असेल की शक्यतो सोन्याचे दागिने घालून येण्याचं या मिरवणुकीमध्ये टाळावं. आणि तरुण मित्रांना माझं असं आव्हान असेल की आपण मंडळाचे तर कार्यकर्ते असतातच, परंतु आपण प्रेक्षक म्हणून ज्यावेळेस याल त्यावेळेस मिरवणुकीच्या शिस्तीला कुठं गालबोट लागणार नाही किंवा कार्यकर्त्यांकडूनही तुम्हाला वेगळी अशी वागणूक दिली जाणार नाही, याची काळजी तुम्ही मिरवणुकीला येताना घेतली पाहिजे.
मागच्या मिरवणुकीला संगमेश्वरमध्ये थोडंसं काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे याआधीच आम्ही आपल्या माध्यमातून अशा अपप्रवृत्तींना सुद्धा या ठिकाणी सूचना देऊ इच्छितो की असा कुठला प्रकार करण्याचं धाडस कोणी करू नये. बंधूंनो, या सगळ्या आयोजनामध्ये, नियोजनामध्ये कार्यकर्त्यांची प्रचंड अशी मेहनत असते. कार्यकर्ता हा रात्रंदिवस या ठिकाणी राबत असतो आणि असं असताना सुद्धा विसर्जनाच्या दिवशी सगळ्याच मंडळातील कार्यकर्ते जो आनंद घेतात तो आनंद आमच्या एकता मंडळाच्या कार्यकर्त्यांना कधीही घेता आलेला नाही. आता सांगायचा विषय असा आहे की एकता मंडळाच्या कार्यकर्त्यांना बाप्पाच्या समोर या ठिकाणी निरोप देताना नाचता सुद्धा येत नाही, कारण त्यांचं प्रथम उद्दिष्ट जे असतं, जे काही गणेश भक्त मंडळी या ठिकाणी आलेली असते आणि त्याचबरोबर जे एवढं बाहेरून लांबून जी कलाकार मंडळी आलेली असते त्यांचं संरक्षण या ठिकाणी महत्वाचं असतं आणि ते विसर्जन होईपर्यंत शेवटपर्यंत त्याचं पालन या ठिकाणी करत असतात. आणि म्हणूनच योगदान देणारे कार्यकर्ते एकता मंडळाला लाभल्यामुळे अनेक वर्ष यशाचं सातत्य आम्ही या ठिकाणी आणि त्यात बाप्पांचा आशीर्वाद असल्या कारणाने आम्ही राखू शकलो. मंडळाचा उद्देश हा कायम शुद्ध राहिलेला आहे आणि जिथे शुद्ध अंतःकरणाने काही कार्य हाती घेतल्यास त्याला देवाचीही साथ असते. म्हणून आमची कॉपी करण्याचाही अनेक वेळा प्रकार झाला, पण तो अयशस्वी झाला. इथे जे काही होतं तुम्हाला आधीच सांगितलं की कुठल्याही प्रकारचं राजकारण या मंडळामध्ये होत नाही. अत्यंत धार्मिक भावनेने हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, म्हणून बाप्पाची साथ आम्हाला मिळत असे, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असे.
आपल्याला परत एकदा विनंती करेन की आपण आपल्या वृत्तपत्रातून, आपल्या चॅनलमधून आमच्या मंडळाची संपूर्ण माहिती जनतेसमोर सादर करावी, जेणेकरून ज्यांची इच्छा असेल ते या कार्यक्रमापासून वंचित राहू नये, एवढाच या मागचा उद्देश आहे. आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केल्यानंतर जवळपास सर्वच पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी एकता मंडळाच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो.